राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 ताज्या ठळक बातम्या. रेल्वे स्टेशनकडे जायचे कशाला, आता पोस्टातूनच बुक करा तुमचे तिकीट. आता तूर पिकावर अळींचा प्रादुर्भाव, ढगाळ वातावरणाचा फटका, उत्पादन घटण्याची शक्यता. शेतकऱ्यांनो, ईकेवायसी करा, 434 कोटींची मदत अडकली आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे. याद्या अपलोड झालेल्या 30,991 शेतकऱ्यांना मदत येण्यास सुरुवात झाली. सप्टेंबरच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरूच आहे. जालना जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांचे बँक खाते ऑटो होल्डमध्ये, मदत रखडली. सरकारकडून कर्जमाफीचे आश्वासन तरी हवे लेखी हमीपत्र. अतिवृष्टी अनुदान जमा न झालेल्या शेतकऱ्यात संभ्रम. ई पीक पाहणी, फार्मर आयडी व ईकेवायसीचा अनुदानाला खोडा. तुम्ही जर हे तीन काम केले तर अतिवृष्टी अनुदान तुमच्या खात्यात जमा होणार. जिल्ह्यातील 61,000 शेतकऱ्यांना मिळणार 472 कोटींची कर्जमाफी. सततच्या घोषणांनी थकबाकीमध्ये वाढ झाली. वसुलीसाठी विकास संस्थांसह बँकांची होणार दमछाक. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट. जिल्ह्यातील 2,36,000 शेतकऱ्यांची औजार बँकेसाठी निवड. प्रथम अर्ज करणाऱ्याची प्रथम निवड होणार. शासन देणार यंत्रसामग्रीसाठी शेतकऱ्यांना विशेष अनुदान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 36,000 शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. फार्मर आयडी काढला नाही, आता अनुदानासाठी प्रतीक्षा करीत आहेत. गावांमध्ये पुन्हा स्टॅम्प घेण्यासंदर्भात हालचाली सुरू. 1,50,000 शेतकरी फार्मर आयडी पासून वंचित आहेत. ऑक्टोबरपासून अनुदान वाटप सुरू झाले. बीड जिल्ह्यातील अपडेट. कर्जमाफीच्या मागणीवर उच्चस्तरीय समिती नियुक्त. प्रवीण परदेशी समितीचे अध्यक्ष आहेत. थकीत कर्जांच्या विळख्यातून शेतकऱ्यांची सोडवणूक करणे आणि उपाययोजना करण्याचे उद्दिष्ट आहे. शासनाने आर्थिक मदत देण्याची मागणी. नदी नाली तुडुंब भरली, शेतकरी संकटामध्ये आहेत आणि पावसाने कापसांचे नुकसान देखील झाले. प्रशासनाकडून आर्थिक मदतीचे केवळ आश्वासनच. वाळू लिलाव धारकाला 15,51,000 रुपये भरपाईचा आदेश. हायकोर्टाच्या आदेशाचा महसूल अधिकाऱ्याकडून अवमान. महसूल मंत्री कार्यालयाचे लेखी आदेश. कर्जमाफी जाहीर करून सातबारा कोरा करा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत द्या, जिल्हा शेतकरी संघटनेची मागणी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना रबीसाठी हेक्टरी 10,000 रुपयांचा दिलासा मिळणार. बियाणे यासाठी 3 हेक्टरपर्यंत ही मदत मिळणार. विशेष पॅकेज अंतर्गत ही मदत मंजूर करण्यात आली. सोन्याची मागणी 16 टक्क्यांनी घटली. दागिने खरेदी करण्याऐवजी सोन्यांमध्ये गुंतवणूक करण्यास ग्राहकांचे अधिक प्राधान्य. सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्यावर विश्वास. जागतिक कारणांनी सोन्याचे दर कमी होण्याची शक्यता कमीच. हमीभाव खरेदीला सुरुवात. शेतकऱ्यांच्या हितासाठी दिलासादायक निर्णय. सोयाबीन, मूग, उडीद उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला.
अवकाळी पावसामुळे शेतातील कापूस झाला ओला. आष्टी तालुक्यात मुसळधार अवकाळी पावसाची हजेरी. अतिवृष्टीमध्ये सोयाबीनचे तर अवकाळी पावसात कापसांचे नुकसान. आपल्या राज्याच्या सीमेपलीकडे उसाला 4339 रुपये दर. सोलापूर जिल्ह्यात कारखानदारांचे मौन. कर्नाटक राज्याला उसाला चांगला दर आहे, त्यामुळे कर्नाटका इतकाच दर आम्हाला देखील मिळावा, शेतकरी संघटनांचे आंदोलनाचे संकेत. केळीच्या भावात मोठी घसरण, लाखोंचे नुकसान. बाजारात 800 रुपये ते 1000 रुपये क्विंटल भाव असून व्यापारी जेमतेम 300 ते 500 रुपये भावाने खरेदी करीत आहेत. शेतकऱ्यांना न झुलवता तात्काळ कर्जमुक्त करा, उद्धव ठाकरे यांची सरकारकडे मागणी. 96,000 शेतकऱ्यांसाठी 101 कोटींची मदत मंजूर. पैठण तालुक्यासाठी राज्य शासनाकडून निधी मंजूर करण्यात आला. रब्बीच्या पेरणीसाठी ह्या निधी उपयुक्त ठरणार, म्हणजेच की 10,000 रुपये हेक्टरी खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांनी हंबरडा फोडला. सरसकट एकरी 30,000 रुपये नुकसान भरपाई द्या. पाऊस ठरला कर्दनकाळ, पीक कर्ज माफ करा. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ अनुदान जमा करा, यासाठी निवेदन देण्यात आले. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. PM किसानच्या 21व्या हप्त्यांसाठी लाभार्थ्यांच्या त्रुटीची पूर्तता करणार, कृषी विभागाची माहिती. 15 नोव्हेंबर पर्यंत विशेष मोहीम सुरू होणार. नुकसान भरपाईसाठी जिल्ह्याला 1117 म्हणजेच की 1117 कोटींचा मदत निधी मंजूर करण्यात आला. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. अंतिम टप्प्यात अवकाळीचा फटका, उत्पादन घटण्याची शक्यता. पिकावर रोगांचा प्रादुर्भाव, फवारणी करून देखील रोग नियंत्रणात नाही.